मागणी होत्या आपल्याकडे, त्या बहुतांशी मागण्या शासन स्तरावरच्या आहेत. त्याप्रमाणे आपण शासनाला केलेली मागणी वगैरे आपण वारंवार कळवलेली, संघटना पण दिलेली आहे. तुमच्या मागण्यांबद्दल जिल्हा परिषद संवेदनशील आहे. तुम्ही म्हणजे माझेच कर्मचारी आहात, ZPचे कर्मचारी आहात, तर ह्याकरता मी एक निवेदन घेऊन आलेलो आहे. आपल्या मागण्यांसाठी आम्ही सकारात्मक आहोत, परंतु ह्या सध्या जिल्हा परिषदेच्या अखत्यारीमध्ये किंवा ताकदीच्या बाहेरच्या मागण्या असल्या कारणानं आमची तुम्हाला विनंती आहे की आपण आपलं हे मागं घ्यावं, असं विनंती पत्र मी त्यासाठी आणलेलं आहे.
साहेब, या आंदोलनाच्या निमित्ताने मी आपणास एक विनंती करू इच्छितो की आपल्या जिल्हा परिषद कार्यक्षेत्रात ज्या आमच्या मागण्या आहेत ते तर आपण मान्य करतच आहात, परंतु ज्या काही शासन स्तरावर ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होईपर्यंत आज आम्ही काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. तरी आपल्या मार्फत आपण ग्रामसेवक लोकांना ही सूचना द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावी ही विनंती.
हॅलो साहेब, आमच्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या वतीने आमची अशी विनंती आहे तुमच्या स्तरावरून की जे सरपंच ग्रामसेवक आहेत, कर्मचाऱ्यांना शासनाचा हा पूर्ण हे असं की 100% कर वसुली झालीच पाहिजे. या अभियानामध्ये, वसुलीच्या अभियानामध्ये ग्रामपंचायत कर्मचारी हा फक्त एकटाच वसुलीची जबाबदारी घेतो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपला कर्मचारी ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी कोणत्याही प्रकारचं कर्मचाऱ्याला सहकार्य करत नाही. त्याचप्रमाणे सरपंचही कोणत्या प्रकारचं वसुलीच्या बाबतीत कर्मचाऱ्याला कोणतंही सहकार्य करत नाही. ही आट फक्त तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यालाच का? वास्तविक पाहता शासनाच्या जीआरानुसार ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांना ही पूर्णपणे वसुलीची जबाबदारी असताना ते फक्त ग्रामपंचायत कर्मचारी यांना दोषी धरतात आणि झालेल्या वसुलीच्या टक्केवारीवर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं वेतन हे अदा केलं जातं. तर मी अशी विनंती करतो सर्वांच्या वतीने की आपण या संदर्भात वसुलीच्या अटी बाबत आपण एक GR काढून, आपल्या आदेश काढून संबंधित ग्रामसेवक, सरपंच यांना एक शासनाचा GR आहे त्याचं एक परिपत्रक आपण आपल्या स्तरावर काढून या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा ही विनंती.
या विषयाबाबत मला आपले जे काय पदाधिकारी आहेत, जे संघटनेचे लोक आहेत आणि प्रत्यक्ष काही कर्मचाऱ्यांनी पण माझ्याकडे मागणी केली होती, त्याप्रमाणे ॲक्च्युअली ही गोष्ट चुकीची आहे. म्हणजे काय वेतन हा प्रत्येकाचा अधिकार असतो आणि वेतनामधून कुठलीही कपात हे करणं म्हणजे फक्त कारवाई व्यतिरिक्त ते चुकीचं आहे, त्याप्रमाणे आपण ग्रामपंचायतीला कळवलेलं आहे. त्याची प्रत वाटलं तर मी तुम्हाला देऊन टाकतो, फ्रेश एक मी त्यांना आदेश देतो त्याचा. आणि त्यानंतर अजून बाकी कुठल्याही ज्या तुमच्या मागण्या असतील त्याप्रमाणे सकारात्मक राहिलेलो आहे. प्रत्येक संघटनेला वगैरे आपला काय प्रतिसाद हा व्यवस्थित राहिलेला आहे. अजूनही कुठल्या आमच्या सर्वांच्या मागण्या असतील त्याबद्दल आम्ही सकारात्मक राहू, पण ज्या मागण्या शासन स्तरावर आहेत त्या बाबतीमध्ये आपण शासनाला पत्र पण दिलेले आहे आणि त्याची कॉपी पण आपण संबंधितांना दिलेली आहे. तर याबाबत माझी विनंती तुम्हाला राहील की आपण आपलं हे जे आंदोलन आहे त्यांना आपण स्थगित करावं. ठीक आहे. हा 10% भरतीचा विषय होता, तर 10% भरती विषयाची फाईल आज आपल्याला तारीख मिळेल, त्यांचं समुपदेशन कधी घ्यायचं आहे ते 7 ते 8 दिवसामध्ये प्रोसेस पूर्ण होईल सगळी, सगळ्यांना आदेश वगैरे निर्मित केले जातील.
आजच्या आंदोलनाची मागणी आकृती बंधातले कर्मचारी आणि आकृती बंधाच्या बाहेरचे कर्मचारी
नाही, एक आहे म्हणजे सर्वच ठिकाणी सर्व परिस्थिती समान नाही आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी असेल पर्सनली तुम्ही मला पत्र द्या, मी त्या ग्रामसेवकांना सरपंचांना पत्र देतो. म्हणजे वैयक्तिक कशा अडचणी असतील कारण सगळ्याच ठिकाणी अशा अडचण होत नसणार आहे. ज्या काही ठिकाणी स्पेसिफिक कुठली असतील अडचणी त्याबद्दल तुम्ही मला संपर्क करा. माझा प्रतिसाद म्हणजे व्हिडिओ असताना पण आता पण त्यांना सकारात्मक राहिलेला आहे, तुमचे प्रॉब्लेम मी सगळे सॉल्व्ह करून देतो त्याप्रमाणे.
आज या ठिकाणी आपण आंदोलन करत असताना आपल्या जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय नलवडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना यापूर्वीच आपण 24 तारखेला निवेदन दिलेलं आहे. निवेदनानुसार त्यांनी कार्यवाहीला सुरुवात केलेली आहे. गेल्या 3-4 दिवसापूर्वी सर्व गटविकास अधिकाऱ्यांना त्यांनी पत्र टाकलेलं आहे. त्याच्या अगोदर 6 तारखेलाही पत्र टाकलेलं आहे आणि त्यांच्याहून त्यांनी कारवाई चांगली केलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने नलवडे साहेबांना आणखी एक विनंती अशी करतो की आपण आम्हाला जो पत्रव्यवहार केलेला आहे किंवा गटविकास अधिकारी साहेबांना जो पत्रव्यवहार केलेला आहे ते चांगलीच गोष्ट आहे, परंतु या संदर्भात आज आम्ही हा जो काय तीव्र लढ्याचं स्वरूप करून आंदोलन जे छेडलेलं आहे त्याबद्दल तुम्ही माननीय सचिव साहेबांना जर पत्र जर दिलं तर योग्य होईल. म्हणजे नजीकच्या काळामध्ये आम्ही परवा 2-3 दिवसापूर्वी आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष श्री रांजणे साहेब आणि खंडो आणि इतर कार्यकर्ते मुंबईला जाऊन आलेलो आहोत. पिंपरी चिंचवडच्या आमदार अश्विनी जगताप मॅडम यांनी पण पत्र आपल्याला दिलेलं आहे आणि त्यांनी पत्रात नमूद केलेलं आहे की कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी आपण लवकरात लवकर मिटिंग बोलवा, काय हरकत नाहीये. तर त्या अनुषंगाने ते पत्र त्यांना पोहोचलेलं आहे. तर तुमचं जर आता आम्हाला पत्र जर मिळालं तर महाराष्ट्रातल्या 263 तालुक्यापैकी किंवा 32 जिल्हा परिषदांपैकी एकमेव जिल्हा परिषद आपली प्रभावी आहे Pune जिल्हा, की त्याची परिणामकारकता राज्य शासनावर चांगल्या प्रकारे होत आहे. तर तशा प्रकारे तुम्ही आम्हाला ते पत्र द्या. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या व्यवहारामध्ये खूपच सावळा गोंधळ आहे, याची कारवाई चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. आता जे काय वसुलीच्या जास्त काठीच्या बद्दल राज्य शासनाचे जे परिपत्रक आहे की ते तुमचं बंधनकारक आहे. राज्य शासनाने आदेश असा काढलेला आहे की वसूल करत असताना सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांना जबाबदार धरलं जाईल आणि शेवट ग्रामपंचायत कर्मचारी. पण या ठिकाणी साहेब अशी घटना घडलेली आहे की कर्मचाऱ्यालाच वेठीस धरलं जातं आणि अक्षरशः जवळजवळ निम्मा पगार कर्मचाऱ्यांचा त्यामध्ये कपात होत आहे. या संदर्भात तुम्ही खास बाब म्हणून सर्व गटविकास अधिकाऱ्यांना सूचना करून या कर्मचाऱ्यांची जी काही वेतन कपात झालेली आहे.